ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईंचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. प्रत्येक महान व्यक्तींच्या जीवनात आणि यशात स्त्रियांचा सिंहाचा वाटा आहे. अशा या स्त्री शक्तीचा, त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठी व समाजामध्ये जागरूकता आणण्यासाठी आजच्या दिवशी आठ मार्च रोजी युनायटेड नेशनतर्फे जागतिक महिला दिन संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. त्याचबरोबर जागतिक महिला दिनाची दरवर्षी एक विषय घेऊन थीम ठेवल्या जाते. थीम लिंग समानतेच्या विशिष्ट पैलूला संबोधित करण्यासाठी दरवर्षी एक वेगळी थीम निवडली जाते आणि त्या संदर्भात जागरूकता आणण्याचं काम केले जाते. आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणजेच जागतिक महिला दिन हा जगभरातील विविध क्षेत्रे आणि विषयांमधील महिलांच्या कर्तृत्वाचा आणि योगदानाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस लैंगिक समानतेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी, महिलांच्या हक्कांसाठी आणि लिंग आधारित हिंसाचार, भेदभाव आणि महिलांना भेडसावणाऱ्या सामाजिक, आर्थिक असमानता यासारख्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून देखील कार्य करते. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. मग जागतिक महिला दिन साजरा करण्याची सुरुवात केव्हापासून झाली? चला तर थोडक्यात पाहूया. मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रूटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासांचा दिवस आणि कामाच्या जागी सुरक्षितता या मागण्या केल्या. त्यानंतर एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे भरलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा ठराव जर्मन समाजवादी आणि महिला हक्क कार्यकर्ता क्लारा झेटकिन यांनी मांडला, परंतु तारीख निश्चित नव्हती. त्यानंतर एकोणीसशे अकरामध्ये कोपनहेगन परिषदेनुसार एक प्रथमच महिला दिन म्हणून साजरा करण्यात आला.
त्यानंतर स्त्रियांचे महत्त्व, कर्तृत्व, शैक्षणिक व सामाजिक स्थान अधिकच उंचावले. अखेर एकोणीसशे शहाण्णवमध्ये युनायटेड नेशनने प्रथमच जागतिक महिला दिनासाठी अधिकृत थीम स्वीकारली. तेव्हापासून युनायटेड नेशनने दरवर्षी या दिवसासाठी अधिकृत थीम घोषित केली. जागतिक महिला दिन दोन हजार चोवीस मोहिमेची थीम इन्स्पायर इन्क्लुजन अशी निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये महिलांच्या समावेशास प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट. अशा प्रकारे knowledgeable theory पुढील चार ओळी सर्व स्त्री अस्तित्वास समर्पित करते. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्षदिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून ये नवी झालर, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून ये नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर.